Hello everyone, मी मानसी. हल्ली बरेच दिवस झाले मला रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करता येत नाही, काही अपडेट देता येत नाही आहेत, कारण मी सध्या बऱ्याच गोष्टी करते आणि या सगळ्या गोष्टी करत असली तरी पण आपल्या स्किनची, आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं तर मस्ट आहे ना. म्हणून मी घरच्या घरी माझी स्किन चांगली ठेवण्यासाठी, माझा चेहरा चांगला ठेवण्यासाठी skincare रिलेटेड गोष्टी ज्या असतात, ज्या तुम्हाला अजून सुंदर बनवतात किंवा तुमचं एज जे आहे त्यापेक्षा कमी आपण एजच्या दिसतो, अशा काही गोष्टी असतात ज्या आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये किंवा आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा अशा केल्या पाहिजे. तर त्याच गोष्टी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ए हे आहेत कॉफी क्यूब, ज्यामध्ये कॉफी पावडर, थोडासा मध आणि पाण्यामध्ये हे सगळं मिश्रण करून मी फ्रीजरमध्ये केलं, त्याचे आईस क्यूब केले कॉफीचे आणि माझ्या चेहऱ्यावर ते असे व्यवस्थित घासून घेतलं आणि त्यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घेतला. बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, किती छान आणि मस्त वाटतं ते. तर अशा काही गोष्टींना आपण आपल्यासाठी करायला पाहिजे. ॲक्च्युली महिलांनी कितीही आपण कामात व्यस्त असलो, काही असलो तरी स्वतःला वेळ द्यायला पाहिजे. मागच्या दोन तीन व्हिडिओंमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी नथीचे व्हिडिओ पोस्ट केले, त्यावरून जर तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला समजलं असेल की मी एक स्मॉल बिझनेस चालू केला आहे हँडमेड ज्वेलरीचा. तर यासाठी साधारण एक दोन तीन महिन्यापूर्वी मी प्रॉपर सर्टिफाय कोर्स केला, छान प्रॅक्टिस केली आणि आता मी छान असे हँडमेड ज्वेलरी बनवते, जेही मोत्याचे आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने असतात ते. तर मला ह्या गोष्टीची आवड आहे, काहीतरी क्रिएटिव्ह नवीन नवीन गोष्टी करायला आवडतात. तर म्हटलं आपण स्वतःचा एक छोटासा स्मॉल बिझनेस करूया. तर यापुढे तुम्हाला या चॅनलवर त्या रिलेटेड ही गोष्टी नक्कीच बघायला मिळतील. तर इकडे मी जे दुसरं आईस क्यूब बनवलं आहे ना, ते कुकुंबर म्हणजे काकडीचं. तर त्यासाठी मी ते काकडीच्या फोडी केल्या, त्या मिक्सरला लावल्या, त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल वगैरे टाकलं, तो रस गाळून घेतला पूर्ण. आता असं करण्यापेक्षा तुम्ही काकडी किसून त्याचा असा रस काढला ना फडक्यामध्ये गाळून तरीही चालतो, पण इथे मी असं केलं. त्याच्यानंतर ते छान असं आईस करून घेतलं फ्रीजमध्ये ठेवून. तुम्हाला माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा.